नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण अर्ध्या तासात चक्का कसा तयार करायचा हे पाहूया. आज आपण पट करून अर्ध्या तासात चक्का कसा तयार करायचा हे पाहूया. पांढरं कापड सुती सुती पांढरं कापड घ्या. कायम हे दही बांधण्यासाठी किंवा धपाटं करण्यासाठी एक कापड ठेवायचं स्वच्छ धुवून, कायम एकच कापड करायचं. आता आपण हे बघा कॉटनचं सुती कापड आहे, चाळण आहे आणि खाली एक डबा ठेवले. चाळणीवर कापड पसरवा. हे दही दही घट्ट गाठ बांधा आणि चाळणीवर ठेवा. हे बघा पाणी दह्यातलं सगळं पाणी खाली पडतं. ह्याच्यानं ह्याच्यावर काय करायचं, ह्यातलं पहिला सगळं असं दही दाबून काढून घेऊया हाताने, थोडं निघेल तेवढं. आता उन्हाळ्यात कसं दही जास्त वेळ ठेवलं की असं पाणी नितळायला आंबट होतं, तर तुम्हाला त्यात एक शॉर्टकट दाखवते मी. दही मात्र ताजंच वापरा. आता एक प्लेट ठेवा आणि त्या प्लेटवर ओझं काहीतरी ठेवा. अर्धा तासात त्यातलं सगळं पाणी गळून जातं आणि तो आपला चक्का तयार होतो. हे पहा लगेच तयार होतो बघा. आता आपण हे सोडून घेऊ. स्मूथ मस्त तयार झाले. ओके, आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. हे पहा आता हे दही काढून घेतलं. थोडंसं फेटून घ्या, एकजीव करून घ्या.